आमचे त्यांच्यावर असणारे सर्व महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोघो पंढरपूर आणि उत्तर चौदापूर सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व मतदार मतदारसंघातील कार्यकर्ते बंधू भगिनीकडून सहभागी आज इथं आपण गेल्या आठ दिवसांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याकृत साधावं आपलं मनोगत ऐकून घ्यावं यासाठी या ठिकाणी आज एक गा मिटिंग आयोजित केली पत्रकार बनवू वास्तविक पाहता ही मिटिंग पूर्ण भागाकडे घ्यावी गा अशा प्रकारचं मनोगत आमच्या मुलांनी व्यक्त केलं होतं कदाचित लोक मंदिरांच्या अंदर जे लोक आम्ही इथे बसलो या ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला आणि म्हणून आज इथे आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार आहेत इतके आपण सगळ्याचं अतिशय भावखांत करणार या ठिकाणी आला त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं स्वागत करतो कालची निवडणूक झाली राजकारणातले समीकरणे बदलत राहतात चाळीस वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे आमच्या वर्गातलं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होतं हा आपण ही जी निवडणूक झाली ती विकासावर नाही तर ते कदाचित भावनेवर झाले असं असं कारण मोह हो तालुका हा पूर्वीच्या काळातारखा विचार राहिलाय असं मला वाटत नाही पूर्वी शाहिरांचे आणि बाबूराव पाटलांचे दोन गट असायचे परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन जायचे आणि त्याला लोक मदत करायचे आता इथ मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्या आपल्या इथं बोलवायचं आणि आपल्याशी आपलं इथे खूप साधायचं या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढवत होत असतात माझ्या वर्ण सरपंच झालो मला बोलून घेतलं आमच्या आई आमच्या बहिणी आणि मला आणि तिने सांगितलं की राजन आजपासून तुला संघर्षाला पुढं जावं लागेल आजपासून तुला अशा टिका टिप्पणीला पुढं जावं लागेल पासून तुला आरोप प्रत्यारोप यांना पुढे जावं लागेल आणि त्याला पाहिजे आपण धैर्याने गेलं पाहिजे आपण हातात घ्यायचं राहिले राजकारणामध्ये पुढील तांबी घेऊन आलेलं नसत त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवडतून बोलवलं राजकारणामध्ये असेच उतर होत असते आपण हात बोलू लागला आता एक कार्यकर्ता रडायला लागला लढाई लढायचं असते आपण लढायचं नाही हे कोण पण करून आलेले नसते त्यामुळं ते म्हणत आहे ना यश आलं भरवून द्यायचं नाही अपयशाला नाराज नाही आपण कुणा काम करायचंय आपल्या सरकार आपलाय आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत कारण अजित दादराजवळ त्यांच्या पेपरला जेवढे किंमत असेल मंत्रालय तेवढे मला ना वाटत नाही पत्राला किंमत असेल आणि म्हणून आपण आपला धर्म तोडायचा नाही सांगितलं की कुठे बोकडावरून हो मटणावर मटण आमदार किंवा उघडत लागतात ते दयानिश्चित वेगळा असतो म्हणून आपण यशवंतातेच्या माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्यात तालुक्यात सत्तेमध्ये असतील त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याचे आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आठ दहा दिवस अनालिसिस केलं की नेमका पण चुकलो हा तिथे अनेकांनी आपली मनोबती व्यक्त केली मी काय फार राजकारणातला करणे आहे मला सगळं राजकारणातला कळतं अशातला भाग नाही परंतु गेल्या आठ दिवसामध्ये आता सांगितलं की एवढा विकास केला पण सगळी मी माहिती करण्याचा प्रयत्न केला आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघात एक ही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडलेला नाही हे फॅक्ट आहे मी म्हणजे माझं ग्रामदेवत मी तुम्हाला इथं बोलून खुश करतोय म्हणून नाही माझा तर स्वभाव पण नाही माझ्या माझ्या अंधश्रद्धा क्रमांक तोड याच्यामध्ये एक जी कार्यकर्ता येत किंचित कमी पडला ही मी मानणारा कार्यकर्ता नाही आणि

तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अंग्रेजाला आपण सांगत की त्याला जबाबदार मी आणि अंगर करा याचं कारण झालं मी कि लोकांना बदल हवा हे अनेक उदाहरण आहेत मी खूप मार्क आहे म्हणजे मी त्यांची तुलना करू शकत नाही इंदिरा गांधी पडल्या होत्या अटल बिहारी मात्र पडले होते शंकरराव चव्हाण पडले होते विलासराव देशमुख पडले होते म्हणजे मुख्यमंत्री पुन्हा नारायण राणे पडले होते पुन्हा निलंगेकर पडले होते अशा अनेक मस्तपद पडले होते त्याचं कारण हे होत की निगेटिव्ह होते नकारात्मक त्याचा आज आमच्याकडे बेचाळीस वर्ष चालत आणि म्हणून मला दोन पिढ्या पुढे गेल्या दोन पिढ्या पुढे गेल्या एवढी एवढी जनरेशन दोन पिढ्याला जनरेशन पुढे गेलं त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं असतो आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे नाही एवढ्या एका कारणासाठी इथं मला पराभव पुढे जावं लागलेलं आहे तरी आपण न घटून जात पुढच्या काळामध्ये नव्यात उमेदवार हा पराभव टीम उद्या जिल्हा परिषद परिवर्तन होणार मला आता सत्ता परिवर्तन करायचं या कुणी माझ्याविरोधात एका केली कुणी मोठ्या मोठ्याने भाषण केली म्हणून त्यांना यश आलेलं नाहीये एक परिवृत्त देश आहे ही कुणाच्या कर्तृत्वाचा नाही त्यामुळं त्याचं श्रेय कुणी घ्यावं असं मला वाटत नाही काय मुद्दे काढले म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असतं प्रत्येकाचे मत अनालिसिस वेगळं असतं आपण देशील जर का म्हणून तुमचा पराजय झाला असं म्हणतो मी पहिल्यांदा सांगितलं की ह्याला कुठलाही मुद्दा नाही ह्याला एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता हो घालवायची जनतेने <laughs> ठरवलं आणि म्हणून करतात सत्ता त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही परिवर्तन निगेटिव्ह टीम करायचं आम्हाला आम्हाला बदल आहे ती मानसिकता ही त्याला काय म्हणायचं मानसिकता लोकांची की बदल हवाय आपला त्याच्या कोण झाला आता अप्पर तहसीलदार कार्यालयाचा बरेच उल्लेख करतात आता मला तुम्ही सांगा ती लोक देवेला आम्ही त्रेसष्ट हजार मतदान तेव्हा उभे कापड देशन काय राहिले ते तेव्हा काय शेअर त्रेसष्ट आम्हाला कमी पडले आणि अप्पर तहसील कार्यालय झाल्यानंतर आमदार केला पुढे आम्ही गेलो एकोणतीस हजार आता माहिती म्हणजे चौतीस हजार मत परत आले म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढं काम केलं आपल्या माहितीचा चाललं ही जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली यशवंताच्या त्याच वेळा माझ्या मनात पालन चुकली होती ते आपला धोका होऊ शकतो त्रेसष्ट हजार मतांचं मान्य झालं तर मला अशोक अशोक यांनी फोन केला होता त्याचा का तुम्ही त्रेसष्ट हजार आता लीड पडले त्यावेळेला माझ्या मनात लक्षात आलं की आपण आता धोक्याच्या बॉर्डरीवर आहोत तरी सुद्धा ही जी कमी निगेटिव्ह आम्हाला राजन पाडत बीजेपीचं शिवसेनेचं काही नाही अनगर आणि राजन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक घेऊन ती मानसिकता दोष कोणाचा अशी मानसिकता आपल्या तालुक्यात नाही असा नाही शब्द मोठ्या प्रमाणाला फार

म्हणजे निगेटिव्ह फिल्म तिथं आम्हाला परत एक पत्करावं लागलं होतं ते उदाहरण कुमार सांगितलं एवढा चांगलं काम केलं तरी सुद्धा तिथं निगेटिव्ह टीम मध्ये पडावं लागलं आणि तीच पिलाव आमच्या शिमगा करत सभा तालुकाबाई फिरत होती तीच पिलाव हे जे भिमाचं वाटोळ केलं तीच पिलाव आता तालुक्यात करण्यासाठी गरज होती लोकांनी त्याला स्वीकारलं माझं मत तयार झालं ह्याच्यामध्ये दोष नाही कोणाचा माझा दोष आहे अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता माझ्या विचाराची सत्ता निंबाळकर नव्वद आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये कुठलाही इशू आता मला ना आपल्याचा इशू पाहिजे का नाही आता काय करणार काय करणार सावळेश्वर काय काय ना हे कारण होणार जस परमेश्वर एखाद्याच्या मृत्यूला कुणाचं कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले पण तुम्ही कुठलेही असं नावमेल होऊ नका कुणीही या मी पराजित झालो आम्ही पराजित झालो याच शैल्य नक्कीच असू शकत पण तेवढाच मला अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता फुटला नाही सगळ्या का कार्यकर्त्यांना रघुबीचं भक्त असत किंवा तिकडला महेश असत त्याच्या परिस्थितीला मी कमी लेखत नाही फटके माणसं ही माणसं सुद्धा विकली नाहीत हा फार मोठा विजय आहे लोक आताच्या काळामध्ये असं नाही आहे आणि त्याचाच मला खूप अभिमान आहे पुढच्या काळामध्ये आपला काम करायचं आहे यशवंत आहेत आणि ते करतो की आम्ही सत्तेला हा फिन असं नाहीये पत्रकारांचा आमच्या घरी तीन पिढ्या मला आता पाठवत म्हणजे आता पुढे पुढे समजायचं त्यामुळे आमच्या घरी वारसा आहे राजकारणा ते आम्ही प्रयत्न करतो आमच्यावर तीन तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहे म्हणजे बाप आहे बापानंतर गुरु आहे नातूनंतर पंतो आहे ही वारसा आहे ही सांभाळायचं आहे ही एवढं काम करत आम्हाला त्यामुळं आपण माझ्याबद्दल मित्रांबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभार मानेन पण पाच वर्ष कुठलंही पद की राजन पाटील परिवार मागणार नाही हे आज तुम्हाला इथं सांगतो आणि मागायचं असेल रेशम खात्याचा ते नेतृत्व दादा आम्ही असे नेते आम्ही आता होऊ नका त्याकडे दादा पुणाची निवडणूक आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे पद्धतीमध्ये निवडणूक आहे मोहळची निवडणूक आहे मोहळच्या कार्यकर्त्यांची एवढे प्राद आहे की विचारत असतो की जे ज्या आमच्या भावांना 5 मुद्दे 5 मुद्दे एवढे वाद होते आम्ही स्पर्ध शिवती जय विजय ईएसएपीएस आपले हातातून पकडतो आपण आनंदाला पुढे काम करत जायचं असतो किंवा मोहनची नगर पंचायत असतो किंवा आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करू नका अजिबात चिंता करू नका तुम्हाला तुमच्या काकाची जागी होऊ देणार नाही आता काकाच ते ऐकत नाही <laughs> <laughs> तेव्हा पंढरपूर तळागडचे काय सगळे गुदगुटीत आहेत काय पाण्याचे लोक आहेत त्यामुळे त्याला काय म्हणाली नाही काय नाही काय असो पुन्हा आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तुम्ही चांगलं सहकार्य केलंय प्रामाणिकपणे खिंद चढवली आमच्या माऊलीनं सांगितलं तस कितीतरी वेळा तह करावा लागतो काय करावं लागतो पुन्हा जिद्दीनं पुढे जायचं त्याचा आपल्याला पुढची जिल्हा परिषद पंचायत ही इथं बोलून ती प्रवचन द्यायचं ती बोलत असं नाहीये कहीं तो लोग पुनर्वर्त करते अरे पुरचा दुण दुण <laughs> वा ने बोल दिया था कि ये नहीं तो बोल रहे हैं आता नहीं है आप ची लोग पूर्व में लेक ये तीखा दाऊद का पुनीत जवान वो अंदर रहा है तीखा ये तातल लावा मतलब जो है पुनीत तातल लावा रहा है घटा को तीखे आपसे तीखा लाए क्या कलारा नत्ती क्या

अण्णा असते तर पाठीवर थाप मारलायचे हा गाडी भेटा मारला दोनच मूर्ती तेव्हा एक निजय छत्ती यांचे लोक जमा तेव्हा पुन्हा एकदा आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पुढे जायचा काम करायचा आता तुम्ही आपला आठवड्याला येत चला हा आणि काम करायचे आपल्याला एवढं सांगतो पुन्हा एकदा आमच्या पत्रकार बंधुनाथ आम्हाला गेली पाच वर्ष चांगलं सहकार्य केलं मध्ये सुद्धा चांगलं सहकार्य केलं तसं पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पानावर नाच नस ना आमचं नाव मागच्या पानावर पेपर वर बघता खालीपर्यंत सगळे वाचतात त्यामुळे त्या लोकांची वरच्या पानावर फोटो टाका खाली टाका मागच्या बाजूला फोटो तरी असते की एकदा